मी माझा विषय फार मोठे आहे आज मी प्लेसोर आणले प्रेस मोठे चार पाच नोट आहे पण एक दोन दोन चार मिनिटात सर्व लोकांना त्यात मध्ये भाग समजावा मन पहिले तुला कल्पना देतो सोलापूरची जी जुनी ज्या जा जागेतून बसली जुनी मिल प्रेस सेल बंद पडली होती त्या मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्यांचा पैसा पंचवीस वर्ष मिळाला नव्हता त्या जगा मी मुलगा मी कोर्टात चौकशी पंचवीस वर्षानंतर तर कामेकडे दाखल नव्हते आणि हे जागा विक्री होत होती सोलापुरातील सर्व बडे राजकीय मंडळी व बिल्डर संघटना करून कोर्टातून जागा घेऊ लागले होते माझा जागा घेण्याचा सम एक टक्कासार विषय नव्हता मला फक्त मीच्या कामगारांना त्यांच्या कच्यापासून द्यायचा एकच विषय आवड होता का तर मी मी त्या कामाचा मुलगा मग कोर्टामध्ये मी गेलो जो समजलं की त्याच्या कामगारांचे फसवणूक झालेले कामे किल्न दाखल झाले नाहीत म्हणून मी हायकोर्टाची चीफ जस्टिस साहेबांची पास जनरल एम एम वैद्यांची त्यांच्या पाया पडून सर्व दाखवले पंचवीस वर्षांत एवढा डिलोमेंट होत नसतो एवढा उशिर कोर्टात दाखल होत नाहीत पण त्यांच्या दृष्टीतून आणि एकोणीस पंच्याऐंशी कायदे झाल्यामुळे मी पंचवीस क्लेम दाखल केले जागा विकल कामगारांना पैसा मिळणार होता आणि मला मी दाखल पण ही सर्व जागा फक्त दोन कोटी विकली जात मी कामगारे चार कोटी मिळणार असेल तर कमीत कमी आठ ते नऊ कोटी जागा मध्ये यायला पाहिजे होती मी सर्वांचे हा जोडले मालका जोडले स्वतः बिल्डरला सांगितले की किंमत वाढवा आमच्या कामाला पैसा म्हणले तर हे देत नाही म्हटल्यानंतर बरं ह्या जे कमीत कमी सत्तर ते ऐंशी कोटी जागा होती आणि फक्त दोन कोटी झोलावले होते मग मी तीस लाख रुपये माझे जुनमील बेकार कामगार समिती आमच्या समिती स्थापन न वाटलं आणि तीस लाख रुपये डिबाईड मी जगण्या जागेच्या जागे लेवलत ले भाग घेतला कशासाठी भाग घेतला फक्त जागेची किंमत वाढवावी व कामाला पैसा म्हणावा मी त्यातनं परत माझ्याला एवढा पैसा नव्हता मी भाग घेतल्यानंतर सर्व लोक बिल्डर खापरे मी त्यांच्या बिल्डरच्या डबल किलो बोलून लागलो लिलाव कोटात थांबला गेला मला बोलवलं गेलं बाई आणि दोन बिल्डर सोलापूर आज सांगतो तुम्हाला सांगतो की बाबू मेहता आणि मला मालकाने बोलली मालकाच्या घरला गेलो आम्ही मला मालकाने दोन कोटी अगदी दोन कोटी घ्यायचे मी गप असायचं म्हणून मी कांब मला कांबरा पैसे द्यायचे मालका दोन ठोकरले पहिल्यानंतर सोलापूरातील डॉक्टर कर केळकर तुळकुळे व्यार कुळकणी विवेकसा साशी रंगा नवैत या सर्व प्रतिष्ठांनी मला माझा सत्कार केला का तर पंचवीस वर्षातून कामगार जी क्लेम दाखल केले आणि त्या वाटतं ज्या पैशा तुम्ही किंवा वाढवली तर मला डॉक्टर वळसागेने सांगितलं व रंगाणा वेदन सांगितलं मला की कुमार त्याचा जर तो जागा मागे घेण्यापेक्षा जर नऊ दहा कोटी जागा मिळाली तर पंचवीस तीस पुढे जर सो जागा हिशोब केला तेव्हा हिशोब होते हरकत नाही म्हटलं मग ती सर्व लोक एकत्र आली पण मी जुनी जागेत तीस लाख भरून समिती काढून भाग घेतला होता या सर्व लोकांनी जनतेला आवाहन केलं की ज्यांना जुनी प्लॉट पाहिजेत तुम्ही तुमच्या असं असाल तर सोलापूरच्या हजारो लोकांनी युको बँक खाते काढून त्या खात्यात पैसे भरले खास तर केळकर ॲडव्होकेट नियन तुळपुळे ही हुशार मंडळी होती ते म्हणजे कुठल्याही लोकांचा पैसा हातात घ्यायचा नाही लोकांची मनोवृत्ती खराब असती लोक आताही बोलतात तर नुकसान झाले फायद्याला कोण जवळ येत नाही पण नुकसान येतात मग या सर्व प्लॉट ज्यांना जुनी जागा पाहिजे त्यांनी तुमचे पैसे युको बँकेत भरावे त्याप्रमाणे लोकांनी बँकेत खाते पैसे एक पैसा सुद्धा घेतलेला नाही हे सगळं करून महापालिकेच्या राजकीय हातात महापालिका होती त्यांनी महापालिका कमिशन आता जोडून जागी उलट केल्यानंतर आमचा पैसा जप्त झाला ह्या पैसा, पैसा तो जप्त पैसा मी कामगारांना वाटप म्हणजे कोर्टात ऑर्डर घेतली एकोणीस नव्वद साली हायकोर्टात ऑर्डर घेतली आमचा जप्त झालेला पैसा मला हे सर्व प्रतिष्ठ मंडळी कुमार अशा तुम्ही हे पैसे कामाला वाटतं की आमच्या चा, शेवटच्या क्षणाला आमच्या विश्वास लोक तर त्यांनी मी वचन दिलं डॉक्टर साहेब रंगाणा साहेब केळकर साहेब मी एक या एक तर ह्या ज्या लोकांनी जागेचे जागे पैसे येऊन एक तर त्यांचा पैसा परत कोर्टातून मिळवून देईन अथवा त्यांना जागा मिळून देईन मी जुनी मेच्या गेट समोर हा आत्महत्या सांगतो दहा वर्ष मी सत्याग्रह केला सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन मी जुनीचे जागा घेतली कोर्टात मिळवली आणि जागा आणल्यानंतर या सातशे अष्ट्यात्तर लोकांचे दोन कोटी छप्पन पंचवीस टक्के रक्कम भरली होती त्याला एक ते दहा शोषण त्यांच्या जा, त्यांच्या जा जागा जा जा दिल्या वाढ दिली पण महापालिकेतनं जवळपास सातशे लोकांनी घरं बांधले दोन तीनशे लोक दोन अडीचशे लोक राहिलेले आहेत तर महापालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी राजकीय पडून अजून ठराव झाला असताना गॅजेट झाला असताना महापालिका दोन चॅन्ड ठराव सह झाले असताना जाणीवपूर्वक अजून रिजर्वेशन काय जागा ठेवल्यामुळं त्या दोन अडीचशे लोकांना जागा मिळत नाही त्यामुळं माझ्या औरती दोन हजार सतरा साली ज्या सुनील मंत्री बिल्डरला मी देवळ गेलो त्याने प्रचंड पैसा खर्च करून या ज्या लोकांना मी जागा दिली होती पण कॉर्पोरेशन बांधता येत नव्हती त्या लोकांनी कोर्टामध्ये दोन हजार चौदा केस दाखल केली आहे की के आम्हाला कोम्हाला जागा दिली आहे पण भविष्यात तुम्ही काय म्हटलं ज्या खर्च झाल्या कार्पोरेशन का, जा का द्यायचे नियमापणानं ते पैसे द्यावेत तो वाद होता आमचा तो कोणा होता की सर्व एकूण माझ्या केस दाखल के के होती ठीक आहे केस गेली मी आठ महिन्या जेलमध्ये गेलो दोन गोष्टी असतात यानंतर समजलं मला जेलरने काय सांगितलं दादा तुमच्यासारखे मला एक दिवस बंदी ठुल नाही पण ते सांगितलं तुमचा बाहेर काय काय घात होणार होता मग देवाने तुमचं क्षण ते पाठवलं आलं मी बाहेर नंतर त्या जेलच्या झेंडचा चीफ गेस्ट म्हणून होतो म्हणजे देवाने काय केलं गेलं मी बाहेर आल्यानंतर मी एवढं मागवलो की पोलीस कमिशनर सेनगावकरांनी वालावकरनी खोटे काढले त्यांच्यावर मी कोर्टामध्ये केस दाखल केली कोणच्या गेला केस दिले होते मी त्यांच्या राज्य तक्रार प्राधिकरणामध्ये त्यांच्यावर केस दाखल केली केस झाल्यानंतर खोटे ते खोटेच असतंय प्राधिकरणा सर्व झालं त्या टायमाला सेनगावकरनी वालावरच्या विरोधात रिपोर्ट दिलेला लेखिन तो मायापाशी आहे आणि वालावकरनी सेनगावच्या रिपोर्ट दिलेला आणि खोटे मला कलम वारा लावलं मी ह्याच्या केस केली मी माझी केस चालू आहे ते चालू असताना सुद्धा एक सोलापटूला मातेपूर पैशासाठी फिशाळ झालेला जागे जुनीमे जागे येतील त्यांना प्लॉटला पैसे भरलेले आहेत हा सांगतो त्यांनी प्लॉटला पैसे त्यांना त्याच्या भावाने हो पैसे भरले होते आडके डॉक्टर आडके त्यांनी का महापालिकेचे कायदे रक्कम न देता माझी साठ हजार आमचे भरले आहेत असं त्यांनी तक्रार केली आहे आता तो काय तक्रार केली आहे परवा की जुनी सर्व जागेचा मी आहे मग मी ट्रस्ट आहे मी ट्रस्ट स्थापन केलेलं आहे माझ्या ट्रस्टान कुमार कवी मला जीवे मानवी धमकी दिलेली काय आणि पुन्हा मी ते करत असताना मी कर, म्हणतात ना कुत्र पिसाळल्यानंतर कुत्रा चावतो आपण कुत्रा चावतो नाही चावत मी माझं काम करत असताना त्यांनी माझ्या जवळच्या करायला मी पोलीस पाच तारखेला सोलापूरच्या आयुक्त कार्यालयामध्ये जर म्हणजे तर सहीज ती माझी तिकडं मी सेदार गेलो असताना तो अडकेचा तिथं आला त्या साहेबाला खा खालच्या गुन्हे म्हणून मला यांच्यावर तक्रार मी मला जीवा धमकी दिली कोर्टात मी धमकी दिली त्यांना काय दिलं मी म्हणतो सपना सुद्धा नाही त्यांना त्या सर्व खोटे एकशे एकटं घर नाही दिलेलं आहे मी गप काय नाही तर माझ्या माणसाला बाहेर मी आज बसलो होतो बाहेरनं तर कर्जनं सांगा मी सर्व तक्रारी मागं कोण घेतो मला एक कोटी रुपये पाहिजे म्हणजे पैशा सर तुम्हाला जुन्या जागेच्या रेल्वे पैसे मिळाल्यात आता माझ्या जागेतून रेल्वे गेली रेल्वेचा गाय जो पैसा मिळतो आम्हाला जो सावकाळी जो तीस पस्तीस फुटी व्याज द्यायचा आहे आम्हाला त्या जुन्या जागेतून रेल्वे गेली त्या रेल्वेतून पहिला पैसे पाहिजेत पुन्हा खात्या जागा त्याचे आहे तो काम तो जागा मी टचचा सेक्रेटरी आहे ते म्हणल्यानंतर हे आमचा वाद चालू होता मी एवढंच नाही तर आमच्या टचचे खोटे डॉक्युमेंट्स तयार केले पत्र तयार केले आणि ते पैसे ओळख लोकांनी पैसे गोळा केले यावर मी तक्रार तक्रार दिल्या मी त्याच्याविरोधात कोर्टात केस दाखल केली आणि कोर्टामध्ये सर्व प्रॉसिक जुने त्याचे त्यानं कोटी केल्या त्याच्यावर प्रॉसिक्युशन हे दाखल झाली तो पंधरा हजार रुपयाच्या जामीन त्याला कोर्टाने बाहेर सोडलेला आहे हे मी आता जे तुम्हाला का बोलतो ज्या माणसाचा सा, आमच्या जुनी मिल बेकार कामगार संबंध नाही उमाग्र सभासद नाही कुठलंही नसताना जाणीवपूर्वक गेली अठधा वर्ष हे बरोबर होतं पण आता रेल्वेतून जागा जाणार आहे मग त्या अफीसरमेंटनी तक्रार दिली त्यांनी ही जागा माझी हे तशी माझी जागा ना पैसे देऊन येसलो मी कोर्टात प्रकरण कोर्टात गेलं ठीक जे आहे जे कायद्याने मिळेल मला पण मी आयुष्यात माझी माझी तब्येत मी आता माझं अष्टात्तर माझ्या डोळ्याचा त्रास झालाय हो महागाई गेला एक वर्षापूर्वी सदर प्रकार तक्रार दिली कुमारक मला मारहाण केली तक्रार दिली पोलीस खात्याने सर्व चौकशी केली कुठं भूम्या करायला जाऊन म्हणजे काय झालंच नाही त्यांच्या साहेब साहेब तक्रारी सांगितले का अशी तक्रार दिली की मी कोर्टातल्या शिव थोडं धमकी दिली मी म्हणलं असं नाही तर मी म्हणलं ह्या बाबतीत आपण काय लढाई करायची म्हणून मी काल हेच काढली काल मी पोलीस आयुक्त यांना संपूर्ण मला फंडणी मागितली याबद्दलचा पुरावा असं मी कागदपत्र मी तयार केलेले ते कमिशनरला मी काल दिलो का हे पत्रपेक्षा मला एक आठ पंधरा घ्यायची होती पण निरीक्षण चालू होतं म्हणजे मी काय केलं की मला एवढं सांगायचं आहे पोलीस खात्याने मी एक प्रामाणिक मिळून घेतो पोलीस खात्याने चौकशी करावी जे जोशी आहेत त्यांना शासन करावं या जुनीमेल बेकार संघर्ष समितीचा सोलापूरच्या जनतेला माहित आहे मी ज्या का सोलापूरचं काम केल्यामुळं काम केल्यामुळं मला अमेरिकेने डॉक्टर दिली आज तुमच्या जो मोबाईल असेल मोबाईल टाइम्स ऑफ इंडियाने या कामात अगदी एवढी घेतलेले की दोन हजार एक पासून ते बेबसाईट की महाराष्ट्र असं काम करेल महाराष्ट्र सोला कुमार करतो मी एवढंच म्हणेन कुणी खंडी मागितली आणि कशाडी मागितली संदीप आडकेनी मी केलेल्या तक्रारी परत घेतो मला एक कोटी माझा खर्च लई झालेला आहे मला एक कोटी द्या तुम्हाला रेल्वे पैसे मिळणार आहेत आणि मी तुमच्याविरोधात केलेले सर्व तक्रारी परत घेतो हेच आहे त्याबद्दल मी तोंडी काय सांगण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणलं मी पोलीस कमिशनरला लेखी सर्व वेगळे तक्रार दिलेली आहे तेच तुमच्या तुमच्यासमोर देतो